कुठं गेलंय माझं लेकरू? पिल्याव, ए बाळा, कुठं आहेस रे तू? शोधू कुठं? ऐका ना,
काय हो, कुठला हो तुम्ही?
तुम्ही माझ्या पिल्याला बघितलं का? माझं माझं बाळ बघितलं का हो तुम्ही?
किल्ल्याला?
तीन गाव वलडून आले हो मी माझ्या पोराला बघत बघत.
अहो कस काय, तुम्ही कुठून आला
तीन गाव पलीकडून आले मी.
आणि मग कुठं आहे, किती आहे म्हणजे लेकरू कुठं आहे तुमचं नेमकं?
माझं लेकरू हरवलंय हो. आज
आणि तुम्ही एवढ्या लांब आला हो रानात?
आज शनिवार होता, शाळेला धाडलं त्याला.
हा मग?
आणायला गेले तर मास्तरीन बाई म्हणलं तुमचं पोरग आलंच नाही शाळेत.
अरे देवा, मग ध्यान ठेवता येत नाही वय? हा
अहो गावातला एक माणूस म्हणला तुमचं पोरग एका माणसासोबत गेलंय.
हा, एका माणसा संग? अहो ती धरणारी माणसं तर नसतील मग. हा
मला तसंच वाटतंय. मी त्या माणसाचा शोध काढीत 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 माग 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 आले.
आयला,
तुम्हाला दिसलं का? हो का? एवढंच एवढंच आहे, एवढंच.
आता ही तर रस्त्याने तर बरीचशी लोक मी बघितली माळावरून चालली होती.
लाल कलरचं टी शर्ट घातलंय त्यांनी, बघितलं का तुम्ही?
लाल असं वाटतंय बाबा मला, एक लहान पोरग बी होतं आणि एक माणूस बी होता, जरा असा म्हाताऱ्यासारखा दिसत होता.
होत का?
हा, पण ती असेल असं काय वाटत नाही मला.
माझं पिलू असन.
पण घरी नवऱ्याला तुमच्या माहित नाही होय
नवरा असता तर मग माझं पोरग हरवलं असतं का? आणि मी बाहेर कामाला गेले असते का दुसरीकडं?
का? म्हणजे नवरा कुठं आहे? नाहीये का? अरे देवा, मग तुम्ही एकटेच असता होय?
मी काम करते आणि पोराला शाळेत पाठविते.
अरे अरे अरे, मग लक्ष ठेवायचं की हो लेकरावर. हा,
हवा आज सकाळची शाळा म्हणून शाळेला पाठवलं होतं, पोरग सापडलंच नाही परत.
पण आत
सकाळची संध्याकाळ झाली मी शोधता शोधता, पण माझं पोरग नाही सापडलं.
कुठं आडुशाला बघितलं खेळत फिरत कुठं पोरांबरोबर?
अहो सगळीकडे बघितलं मी, म्हणून तर एवढ्या लांब आले. तुम्ही बघितलं का कुठं?
आता ह्या बघा शाळा सुटलेली तर लेकरं मगाशी मी बघितली गेलेली, पण त्याच्या मागा मागा एक म्हातारा एक बारकं पोरग बी चाललेलं होतं. पण आता मला काय माहिती कोणाचे काय, मी कशाला विचारतोय? हा
बरं मी अजून शोधते पुढं, तुम्हाला भेटलं तर तुम्ही सांगा मला.
बरं शोधा मग. आणि मग आता मी शोधणार तर सापडलं मला तर मी आणून देऊ कुठं त्या पोराला?
हा तुम्ही इथून मागचे ते आपलं रेटवडी गाव आहे ना, हा तर हा रेटवडीच्या येशीपाशी आलं ना, माझं नाव डुली आहे.
हा होय होय होय, ते पलीकडलंच. हा हा बर.
तुम्ही माझं नाव सांगितलं ना तरी तुम्हाला कोणी पण आणून सोडेन हो. पण तुम्ही जर भेटलं तर मला सांगा, घेऊन या माझ्या पोराला.
आयला बर जाऊ दे, तू पण काय काळजी करू नको पोरे, मी बघतो सापडलं की मी आणतो त्या इशी पुढं आणि विचारतो कोणाला बी. डोली नाव आहे होय तुझं?
हा हा हा.
बर बर बर, काम
मी तिकडे शोधते अजून, तुम्ही शोधा.
याला काय करावं बरं आता, हे अशी लोक हिंडते ती आणि तुम्ही बी पोटा पाण्याचं बघताय. बरं ठीक आहे, एक काम करा, तुम्ही तिकडं बघा, मी त्या माळाच्या साईडने बघतो कोणी गेले ते का.
हा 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 मी तिकडे शोधते.
आणि सापडल्यावर मी तिथं आणून दा त्या येशीपाशी येतो मग.
हा हा हा.
हा, तर कुठं शोधावं ह्या पोराला, हे खरं नाही बाबा, लेकरं कुठे हिंडते ती.
पिलू, ए पिल्या, कुठं आहेस रे पिल्या तू? अरे ये ना रे, कुठं बघू कुठं मी, मलाच कळना कुठं बघू. अरे देवा रे पिल्या, कुठून बुद्धी सुचली आणि त्याला एकट्याला पाठवलं शाळेत मी आज. पिल्या कुठं आहेस रे? अरे देवा, कुठे माझा लेकरू देवा सांगणार.
पोरग कुणाचं आहे? पोरग पोरग
ओ काय म्हणले तुम्ही?
पोरग पोरग. अहो तुम्हाला काय सांगू, कुणाचं तरी एक पोरग आहे ना, तिथं रडा ते झाडाखाली तिथं
हा माझं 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 पिल्या हरवलाय. कुठे?
हरवलंय.
हा हा कुठे कुठे कुठे?
पण हे केवढा आहे तो?
एवढाच आहे, एवढाच एवढाच आहे. लाल कलरचा शर्ट घातलाय त्याने.
हा बरोबर, लाल कलरचा शर्ट घातलेला आहे त्याने बरं का. हा एवढा आहे, हा आहे लाल कलरचा शर्ट आहे.
हा हा
हा आणि रडतोय तिथं.
माझाही घेऊन चला ना.
हा येतो तुम्हाला.
कुठे कुठे कुठे?
मी बऱ्याच गावात लोकांना आवाज दिला, अरे पोरग कुणाचं आहे, पोरग कुणाचं आहे.
हा
अहो हुंबऱ्या तुंबरे आलंय ते पोरग. एक माणूस घेऊन चालला होता योग, आणि त्याला त्याच्याकडून वाचवलं म्या, आणि त्याला पाणी बिणी दिलंय म्या त्याला.
चला ना तुम्ही लवकर चला ना,
तुम्ही काही काळजी करू नका. हा
चला ना, मला घेऊन चला ना, मला घेऊन चला ना त्याच्याजवळ.
नेतो तुम्हाला, तुम्हाला नेतो. पण त्याचं नाव बिव काय तुम्हाला माहिती आहे का?
हा पिलू माझं, पिलू माझं.
पिलू आहे असन तुमचाच पिलू असन.
हा
हा मी तुम्हाला तुमचा पिल्लू देतो, पण बघा मी तुमचा पिल्लू तुमच्या ताब्यात देतो.
चला ना, चला ना. हा
हा पण तुम्ही तुमचं प्रामाणिक काय देता आलं तसे पाचशे मला द्या, कारण मी त्या माणसाकडून वाचवलेला आहे त्याला.
हा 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 देते देते तुम्हाला.
हा तुम्हाला ओळखीनच. हा ते घ्या, चला माया मागे या या.
चला ना लवकर चला. हा. कुठे आहे हो?
इथे हो का, इकडे आहे ना, ह्या झाडाखाली आहे ना.
कुठे आहे?
हा, आईला इथं झाडाखाली होता ना.
कुठे हो? कुठे कुठे माझं पोरग?
हा अहो इथं झाडाखाली मी बसवलं होतं त्याला आता.
कुठे गेलं कुठं मग?
हा आईला कुणी नेलं का कुठं पळाला काय माहित बा. हा मी इथं झाडाखाली बसावला होता त्याला, पाणी दिलं, मी बिस्किट दिलं होतं खायला, आणि कुठं पळाला काय माहिती.
कुठं गेलं माझं पोरग?
हा ऐका,
अहो मी अख्ख्या तीन गावं शोधत आले हो, माझं पोराला कुठं गेला आता परत?
अहो मी काय म्हणतो आता ऐका, हा तुमचे हे पोरग परत भेटलं ना मी तुम्हाला आणून देतो.
हा हा
पण आता ऐका, हे गावापासून लईच लांब आहे ना हे झाड,
आपण थोडे इकडे तिकडे शोधू ना, अजून इथंच असून कुठं तरी.
कशाला इकडे तिकडे शोधता तुम्ही. ऐका, ते पोरग आहे ना पोरग बारीक आहे पण लय रगील होत. हा ऐकतच नाही काय. मी इथं त्याला डांबून ठेवला होता तरी पळून गेलंय. मी काय म्हणतो ऐका बाई,
हा.
तसंही तुम्हाला मी देतो ना दुसरं पोरग.
काय काय बोलताय तुम्ही हे?
हा
माझं पोरग कुठे मला सांगा तुम्ही.
अहो त्याचा बाप आला असेल आणि घेऊन गेला असेल.
नाही हो, त्याला बाप नाहीये.
मग जाऊ द्या ना बाई, एवढं काय आलं रडाया. हा बिन बापाचं पोरग आहे. हा अहो, माझं तेच सांगणं आहे तुम्हाला, या झाडाखाली तुम्हाला ह्याच्यासाठीच आणले, तुम्हाला पोरग पाहिजे ना.
तुमचं काय चाललंय हे? मला माझं पोरग पाहिजे हो, माझं पोरग कुठे?
अहो तुम्हाला तुम्हाला तुमचं पोरग देतो हो बाई. हा मी सगळं ऐकलं तिथं. हा तुम्ही सांगत होता ना तुमचा नवरा तुमच्या जवळ नाही, हा? आणि तुमचं पोरग, हा मला माहित नाही बरं तुमचं पोरग कुठे, पण म्हणलं हेच मोका आहे तुम्हाला नवीन पोरग द्यायचा. हा ऐका ना,
ओ, तुमच्या मी पाया पडते हो, माझं लेकरू शोधायला आले मी, मला सोडा, मला जाऊ द्या.
अहो लेकरू बी देतो आणि तुझ्या संसारात आधार बी देतो तुला. हा? ऐक,
नका तुम्ही मला सोडा, मला जाऊ द्या, मला माझं लेकरू बघायचंय हो, मला
कुठं जाऊ द्या, अगं लेकरू देतो ना तुला. हा फक्त फक्त आजच्या दिवस, आजच्या दिवस फक्त थांब, तुला लेकरूच देतो आणि तुला माझ्या कुपनात नाव पण देतो.
सोडा मला तुम्ही.
हा
सोडा ना मला, माझं मला माझं पोरग बघू द्या ना.
काय सोडा, तुला सोडायसाठी आणले होय? हा सोडायसाठी इथपर्यंत आणली. हा मला सोडा.
तुम्ही सोडा बर का मला, मी ना आरडाओरडा करेन नाही तर इथं, मला सोडा तुम्ही,
अगं कर ना, हरवलेल्या पोराबद्दल काय मरती चौकशी करती. अगं येणाऱ्या नवीन पोराबद्दलचा विचार करते जरा.
सोडा तुम्ही मला, सोडा.
नवरा बी बराच दिवस तुझ्या जवळ नाही नवरा. हा सोडा बिडा काय नाही, सोडा बिडा काय नाही, तू सांगत ते ऐकायचं फक्त.
मला.
आता घे नवीन पोरग.